स्वागत. माझ्यासोबत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे आहेत. साहेब, कसं बघता बेळसांगवी या गावाकडे? आपण प्रत्यक्ष ती घटना पाहिलेली आहे, काय अधिक माहिती सांगता?
बेळसांगवी गावातील ती जी घटना आहे, अतिशय खतरनाक त्या ठिकाणची घटना त्या ठिकाणी होती. कारण बेळसांगवीच्या वरच्या भागामध्ये तिरू मध्यम प्रकल्प त्या ठिकाणी आहे आणि प्रचंड मोठी अतिवृष्टी झाल्यामुळं प्रकल्पातलं पाणी आणि अतिवृष्टीचं पाणी त्यामुळं अक्षरशः त्या गावाला चारही बाजूनी पाण्याने वेढलं आणि त्यामुळं संपूर्णपणे त्या गावचं जनजीवन विस्कळीत त्या ठिकाणी झालं. आणि आणखीन जर प्रचंड मोठा पाऊस झाला असता आणि प्रशासनाने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि विशेषतः पालकमंत्री महोदयांनी जर आम्हाला मदत केली नसती तर अक्षरशः 1000 ते 1200 लोकांचा जीव त्या ठिकाणी गेला असता. पण ह्या सर्व प्रशासनाने आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी वेळीच आम्हाला NDRF, SDRF, military, helicopter ह्या सगळ्या व्यवस्था करून दिल्यामुळं त्यांचं स्थलांतर आम्हाला त्या ठिकाणी करण्यात यश त्या ठिकाणी आलं. आणि आता पाऊस उघडल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी त्या ठिकाणी केली. अक्षरशः सर्व शेतकऱ्यांचं पिकाचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकरी खूप दुःखी त्या ठिकाणी झाला आहे. कालच त्या ठिकाणी एका तरुण शेतकरी बांधवांनी, त्यांचे वडील त्यांना नव्हते, एक एकुलता एक तरुण त्या ठिकाणी मुलगा त्या ठिकाणी होता आणि त्या मुलाने आता वडील पण नाहीत, घर कसं चालवायचं, शेतीवर त्यांचं घर त्या ठिकाणी होतं आणि म्हणून ह्या सगळ्या बाबीवर त्यांनी नैराश्यामध्ये जाऊन काल त्यांनी आत्महत्या त्या ठिकाणी केली. मी स्वतः त्याच्या अंत्यविधीला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि प्रशासनाला आणि त्यांच्या जी आई आहे आणि त्यांची बहीण आहे त्यांच्यासुद्धा कुटुंबाला मी धीर देण्याचं काम, त्यांना सांत्वना करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं आणि शासनाकडून जे जे काही मदत करायची आहे ते सुद्धा मदत करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन असं मी त्यांना शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे. पण माझ्या सर्व शेतकरी बांधवांना, तरुण मित्रांना मला आव्हान करायचं आहे की धीर सोडून तुम्ही जाऊ नका. शासन 100% तुमच्या बाजूने त्या ठिकाणी राहणार आहे. पहिला ऑगस्ट महिन्यातला निधी आपल्याला मिळालेला आहे, तो निधी वाटप त्या ठिकाणी होतोय. सप्टेंबरमध्ये सुद्धा जे काही शेतकऱ्यांचं म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. माझी तर मागणी आहे की मुख्यमंत्र्यांना आम्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की हेक्टरी किमान 50,000 रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजे आणि जे जमिनी नदीकाठच्या, ओढ्याच्या, नाल्याच्या जे खरडून गेल्यात त्यांना हेक्टरी 2.5 लाख रुपये त्यांना नुकसान त्या ठिकाणी भरपाई दिली पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी बुजलेल्या आहेत, जे शेती साहित्य वाहून गेलेलं आहे, नुकसान झालं आहे, किमान त्याला 50,000 रुपये तरी मदत म्हणून शासनाने त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा करण्यासंदर्भात शब्द शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून माझ्या शेतकरी बांधवाला सुद्धा विनंती करायची आहे की विम्याच्या बाबतीत सुद्धा आपण या ठिकाणी जागरूक राहिलं पाहिजे. आता कृषी अधिकारी, विम्याचे अधिकारी तुमच्या ज्यावेळेस शेतीवरती येतील त्यावेळेस सुद्धा आपण जागरूक राहून ते पंचनामे ज्यावेळेस होतील त्यावेळेस आपण त्यांना व्यवस्थितरित्या आपल्या शेती दाखवण्याचं काम त्या ठिकाणी आपण करावं. नक्कीच विम्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याला भरीव अशी आम्ही त्या ठिकाणी मदत करू.
साहेब, शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालंय, परंतु जे विमा कंपनी आहेत ते ग्राउंडवरती कुठं दिसत नाहीत सध्या.
नाही, पहिल्यांदा तर शासनाकडून ते पंचनामे केले जातील. परवाच राज्याचे मुख्यमंत्री लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी आलेले होते. त्यांनी सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्याला सरसकट पंचनामा करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि ते जवळपास 90% ते काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आमचं एकदा पंचनामे झाले की कृषी अधिकारी, महसूलचं अधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी हे तिघींनी मिळून त्याची एक बैठक त्या ठिकाणी आम्ही आत्ता पालकमंत्री महोदयांतर घेतलीच, पण आम्ही तालुका पातळीवर त्या ठिकाणी बैठक घेऊन सर्व आमचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमॅन, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष या सगळ्याला बोलून एक बैठक घेऊन एक जनजागृती निर्माण केली पाहिजे की ज्यावेळेस हे सर्व कर्मचारी आपल्या शेताच्या बांधावर येतील त्यावेळेस त्यांना व्यवस्थितरित्या तो प्लॉट दाखवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, अशी सुद्धा आम्ही विनंती सूचना आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.
मागच्या काळामध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले या सगळ्यांच्या संपर्कात आपण होता. काय प्रतिसाद होता त्यांचा आणि कशा पद्धतीनं लातूर जिल्ह्याकडे ते पाहता?
नाही, आत्तापर्यंतच्या माझ्या समाजकारणाने आणि राजकारणाच्या कार्यकाळामध्ये एवढ्या तत्परतेने राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री स्वतः शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पाहणी करून त्यांना धीर देण्याचं काम आतापर्यंत मी कधी पाहिलेलं नव्हतं. आणि तात्काळ हे सगळं ते करतायत आणि प्रशासनातले अधिकारीसुद्धा, मग जिल्हाधिकारी असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, आम्ही जाण्याच्या अगोदर त्या स्पॉटवरती जाण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यांचंसुद्धा मी कौतुक, अभिनंदन या ठिकाणी मी करतो. पण माझा खरंच शेतकरी आज प्रचंड मोठे दुःखामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्याची दिवाळी गोड झाली पाहिजे म्हणून मी मुख्यमंत्र्यांना परवा आम्ही त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना विनंती केली की जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, असं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
साहेब, अशी देखील चर्चा आहे की भाजपचे मुख्यमंत्री आले आणि भाजपच्याच दोन मतदारसंघात गेले आणि इतर मतदारसंघात आपण असाल की बाबासाहेब पाटील असतील, लातूर ग्रामीण असेल, त्या ठिकाणी गेले नाहीत, अशी चर्चा.
नाही, आता ते त्यांच्या वेळेच्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे, पण त्यांनी एकंदरीत पूर्ण जिल्ह्याचीच मिटिंग त्यांनी त्या ठिकाणी औशाला त्या ठिकाणी घेतली आणि जिल्ह्याच्या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या. आज सुद्धा मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री महोदयांना सूचना केल्यात की मी 2 तालुक्यामध्ये 2 मतदारसंघात जाऊन आलोय, तुम्ही 3 मतदारसंघात त्या ठिकाणी तुम्ही जावा. म्हणून आज लातूर ग्रामीणचा दौरा पालकमंत्री त्या ठिकाणी करतायत. उद्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचा आणि उदगीर जळकोट मतदारसंघाचा दौरा पालकमंत्री मोदी त्या ठिकाणी करणार आहेत. आणि एकंदरीत दौरा केल्यानंतर ज्या काही सूचना प्रशासनाला द्यायच्या त्या सूचना देण्याचं काम त्या ठिकाणी करतील. पण आज पालकमंत्री महोदयांनी आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते आहेत, जे एकदम पावसामुळं पूर्णपणे त्याची दुरावस्था झालेली आहे, ते दुरुस्त करण्याचे आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. जे ग्रामीण भागातल्या कनेक्टिव्हिटी शहराची तुटलेली आहे त्याला सुद्धा जे काही छोटे छोटे ब्रिज असतील, छोटे छोटे नाले असतील, त्याला सुद्धा पाईप टाकून किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये दुरुस्त करण्याच्या सूचना पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि काही SR मधला प्रोग्राम असेल किंवा FDR मधला प्रोग्राम असेल, ह्या सगळे प्रोग्राम तयार करून शासनाला तुम्ही सादर करा, अशा सुद्धा सूचना पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून खरंच पालकमंत्री अतिशय संवेदनशील पालकमंत्री म्हणून त्यांची ओळख या लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. त्यांनी आपल्या जिल्हा रुग्णालयाचा सुद्धा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी सोडवलेला आहे, त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांना आता प्रचंड मोठा निधी उपलब्ध करून देऊन जिल्हा रुग्णालय सुद्धा तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नानं ते निर्माण त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी एक दिलानं एक जीवानं शेतकऱ्यांच्या सोबत आहोत असा संदेश आमचा आहे.
मुख्यमंत्री आपल्या मतदारसंघात आले नाहीत, परंतु आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचला, तिथली व्यथा मांडली आपण.
तेव्हा ज्यावेळेस मला कळालं की राज्याचे मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यात येत आहेत आणि प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली आहे, प्रचंड मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे आणि म्हणून आपण मुख्यमंत्र्याची भेट घेतली पाहिजे, कारण राज्याचा प्रमुख म्हणून आपल्या जिल्ह्यात येत आहेत तर आपण त्यांची भेट घेतली पाहिजे. आपल्या मतदारसंघातली काय परिस्थिती आहे ती त्यांना सांगितली पाहिजे. आणि म्हणून मी एक लेखी निवेदन आणि एक छोटीशी मीटिंग जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री, मी आणि मुख्यमंत्र्यांनी आम्ही ती मीटिंग केली आणि ज्या ज्या काही सूचना द्यायच्या होत्या, उदाहरणामध्ये बोरगाव, धडकनाळ बोरगाव, तिथे वाईट एक अत्यंत परिस्थिती होती पहिल्या पावसाच्या वेळेस, तर तिथं प्रशासनाने स्वतः मदत केली होती. मी सुद्धा स्वतः तिथे गेलो होतो. त्या गावचं पुनर्वसन असेल, तिथं प्रोटेक्शन वॉल असेल किंवा तिथं वाहून गेलेला पूल असेल, ह्या सगळ्या दुरुस्त करण्याच्या सूचना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मी ज्यावेळेस निवेदन दिलं, मी ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्यांना दिल्या.
काही दिवसातच दिवाळी आहे. शेतकऱ्यांची व्यथा आपण मुख्यमंत्री महोदयांना सूचना किंवा व्यथा मांडणार आहेत का की दिवाळी गोड झाली पाहिजे किंवा?
नाही, मागच्या कॅबिनेटमध्येच तुम्ही पाहिला असाल, तुम्ही ऐकला असाल, तुमच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले की मी कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची दिवाळी मी गोड करणार. आणि आम्ही जी सांगितलं की जे खरडून गेले, नाल्यावरचा असू द्या, ओढ्यावरचा असू द्या, नदीकाठचा असू द्या किंवा प्रचंड मोठ्या अतिवृष्टीनं शेतीचंच खरडून गेलेलं पीक सुद्धा असेल किंवा जमीन सुद्धा असेल, त्याला सुद्धा हेक्टरी 2.5 लाख 3 लाख रुपये आपण दिले पाहिजे, हे भूमिका आम्ही त्यांना सांगितली. आणि ते त्या बाबतीमध्ये मला वाटते सोमवारी त्याचा GR त्या ठिकाणी निघेल आणि एक आनंदाची बातमी शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळेल आणि नक्कीच शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याकरता हे महायुतीचं सरकार त्या ठिकाणी पावलं उचलतील.
नक्कीच शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या दिवाळी गोड करण्याचं काम संजय बनसोडे हे करणार आहेत. News Tadka, Harun Sayyad, Latur, Maharashtra.